नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पुढील 3 दिवसाचा 30 जून, 1 जुलै आणि 2 जुलै या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक पश्चिम बंगालच्या आसपास चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे आणि यातूनच एक ॲक्सेस ऑफ मान्सून जी असती ती इकडे अशीच उत्तर प्रदेश, दिल्ली, राजस्थान, पंजाब या भागापर्यंत सक्रिय आहे. आता हीच ॲक्सेस ऑफ मान्सून थोडीशी दक्षिणेकडे येईल उद्या आणि परवा आणि चक्राकार हवेची स्थिती अशीच उत्तर दिशेने पुढे येईल, उत्तर पश्चिम दिशेने. याच्यामुळे विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात तसेच मराठवाड्याचा उत्तर भाग या भागात आज, उद्या आणि परवा पावसाची शक्यता हळूहळू वाढण्याची शक्यता राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून पाहायचं गेलं दुपारच्या 1 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये तर इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच नागपूर असेल, वर्ध्याचे काही भाग, याच्यानंतर अमरावती, यवतमाळ हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा तुरळक थोडं ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. इकडे घाट भागात नाशिक पश्चिम, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग या घाट भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचे हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित ढगाळलेलं हवामान राहिलेले ते सर्व जिल्ह्यातून, राज्यातील सर्व जिल्ह्यातून आहे. कुठेतरी हलके मध्यम थेंब सक्रिय असतील. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 30 जूनचा हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 1 जुलै आणि 2 जुलै आज काय परिस्थिती राहील तर आज नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, हिंगोली, नांदेड हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा तुरळक तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या, हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी आहे. बुलढाण्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम सरी या भागातून आजसाठी सक्रिय राहतील. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सांगलीचा पश्चिम भाग हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर अधूनमधून सक्रिय राहील. त्यानंतर नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली मध्यवर्ती, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व, छत्रपती संभाजीनगर पश्चिम भाग या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी एका दुसरी किंवा संध्याकाळच्या वेळी 2-4 सरी होण्याचा अंदाज राहील. राहिलेले जे जिल्हे आहेत सोलापूर, धाराशिव, लातूर, जालना, बीड विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही. कुठेतरी हलक्या मध्यम पावसाची सर झाली तर झाली, नाहीतर विशेष पाऊस या भागातून आजसाठी दिसत नाहीये.
त्यानंतर उद्या 1 जुलैला काय परिस्थिती राहील, तर ॲक्सेस ऑफ मान्सून थोडीफार दक्षिणेकडे येईल. त्याच्यामुळे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, बुलढाणा हे जे जिल्हे आहेत उत्तरेकडील, या भागातून मध्यम तर एका दुसऱ्या जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज उद्यासाठी 1 जुलैसाठी राहील. तशीच परिस्थिती नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व सर्व जिल्हे आहेत विदर्भातील, या भागातून सुद्धा उद्यासाठी सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज 1 जुलैसाठी म्हणजेच उद्यासाठी राहील. त्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक या पट्ट्यात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या, हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. नाशिकमध्ये थोडीफार तीव्रता जास्त राहील. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून येतील. मात्र जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या भागातून कुठेतरी हलक्या मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज आहे उद्यासाठी, सार्वत्रिक असा पाऊस नसेल. यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. पुणे पश्चिम घाटभाग, सातारा, कोल्हापूर, सांगली पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी उद्यासाठी सकाळच्या वेळी, दुपारच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी सक्रिय होतील 10-15 मिनिटांसाठी. राहिलेले जे जिल्हे आहेत सोलापूर, धाराशिव, लातूरचे पश्चिम भाग, बीड विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरीच एखाद दुसरी सर झाली तर झाली, विशेष पाऊस या भागातून उद्यासुद्धा नाही आहे. यानंतर 2 जुलै, 2 जुलैला काय परिस्थिती राहील, तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाची तीव्रता थोडीफार वाढण्याचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून या भागातून सक्रिय राहतील. तसेच नंदुरबार पश्चिम भाग, धुळे पश्चिम भाग, नाशिक पश्चिम घाटभाग, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या भागात सुद्धा पावसाची तीव्रता थोडीफार वाढण्याचा अंदाज 2 जुलैसाठी आहे. मध्यम ते जोरदार पावसाची सरी या भागातून सक्रिय राहतील. धुळे, नंदुरबारचे राहिलेले भाग, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत, वर्धा, अकोला, बुलढाणा या भागात सुद्धा पावसाची तीव्रता थोडीफार 2 जुलैसाठी वाढण्याचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागातून 2 जुलैसाठी आहे. तसेच चंद्रपूर, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नांदेड, लातूर, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर हलक्या मध्यम रिमझिम पावसाचे किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज 2 जुलैसाठी राहील. मध्यवर्ती नाशिक, मध्यवर्ती पुणे, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर पश्चिम भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम भाग हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. सोलापूर, धाराशिव, बीड विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरी हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय होतील, सार्वत्रिक नसेल. तर हा झाला आपला 30 जून, 1 जुलै आणि 2 जुलै या 3 दिवसाचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूयात. तर रत्नागिरी, सातारा पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग या तीन जिल्ह्यातून आणि सातारा पुणेचा पश्चिम भाग या भागातून हवामान खात्याने मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी 30 जूनसाठी जाहीर केलेला आहे. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्यातून मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातून सुद्धा मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी येलो अलर्ट आणि नंदुरबार, धुळे या भागात सुद्धा येलो अलर्ट आजसाठी आहे. अपडेटेड नसल्यामुळे ग्रीन अलर्ट दिसत आहे. तसेच नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई या भागातून सुद्धा येलो अलर्ट आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटभाग या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट, सरींचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्य आणि पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर हे जे जिल्हे आहेत या भागातून अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसांच्या सरींचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 30 जूनसाठी दिलेला आहे. तर हा होता 30 जून, 1 जुलै आणि 2 जुलै या 3 दिवसाचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.